नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला इथे बघा, तुम्ही डोशाचा आवाज ऐकला, किती छान असा कुरकुरीत झालेला आहे. आणि बघा आज आज मी तुम्हाला आहे ना इथे लोखंडाच्या तव्यावरती हा डोसा बनवून दाखवणार आहे. आणि लोखंडाचा तवा पहिल्यांदा कसा तयार करायचा डोसे बनवण्यासाठी. आता इथे बघा, हा लोखंडाचा तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि आपल्याला तवा एकदम कडक असा क गरम करायचा आहे पाच मिनटं. आता इथे बघा मोठाच गॅस ठेवलेला आहे आणि तवा आपल्याला एकदम असा धूर निघोपर्यंत पहिले गरम करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता त्याला थोडंफार असं जे काळं असतं किंवा तवा आपला जळलेला असतो ना, तर तो असं आपल्याला उलटणीनं ते काढून घ्यायचं आहे. आता इथे माझा तवा जास्त नाही जळालेला हे बघा, कारण का मी जास्त तो वापरत नाही, असं मधून मधून वापरते त्याला असं भाकरी वगैरे करायला. तर याच्यावरती मी ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी बनवत असते किंवा मसाला पण भाजत असते. आणि ह्याच तव्यावरती मी तुम्हाला आज डोसा बनवून दाखवणार आहे. हे बघा, आणि इथे ना जे तव्याला लागलेलं असतं ना ते काळं, ते असं थोडंसं आहे ना एकदम कडकडीत असा तवा गरम झाला ना तर ते थोडंसं असं सुटं होतं किंवा मोकळं होतं. आता त्याच्यावरती तेल घालून घ्यायचं आहे एक चमचा. हे बघा, म्हणजे पूर्ण तव्याला तेल लागलं पाहिजे ह्या पद्धतीने तेल घालून घ्यायचं आहे. आता इथे ना हे बघा, धुवायचा नाही आपल्याला तवा, इथे ना टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि आपल्याला हे बघा म्हणजे पुसून घ्यायचं आहे असा सगळ्या तव्याला तेल पण लावून घ्यायचं आहे असं पसरवून. हे बघा, चला आता इथे ना मी व्यवस्थित असं पुसून घेते पहिल्यांदा. आणि गॅस आहे ना चालूच आहे, फक्त कमी केलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा प्रत्येकाच्याच घरामध्ये बघा आता गावाला वगैरे Nonstick चे तवे नसतात, तर मग लोखंडाचे वगैरे तवे असतात, तर मग कसं त्यांना पण असे डोसे वगैरे बनवायचे असतात, तर मग खेड्यावर प्रत्येकाच्याच घरामध्ये नसतात, म्हणून मी याच्यावरती तुम्हाला डोसा बनवून दाखवणार आहे. आता त्याच तव्यावरती आपल्याला आहे ना मीठ टाकून घ्यायचं आहे, असं पसरवून घ्यायचं आहे थोडंसं मीठ. हे बघा, आणि त्याच्यानंतर आहे ना मीठ टाकल्यानंतर आहे ना असं एक दोन मिनटं त्याच्यावरतीच आपल्याला आहे ना परत असं टिश्यू टिश्यू पेपरने आहे ना असं हे बघा असं लावून घ्यायचं आहे त्याला ह्या पद्धतीने सगळ्या तव्याला. हे बघा. आणि तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि मी पण आहे ना करून बघितलं, म्हटलं चला सांगूया तुम्हाला पण. आता तुम्ही डोशाचा आवाज तर ऐकलाच, किती छान झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे, बघू शकता. आता इथे बघा हे मीठ छान आणि तवा खूप गरम आहे, आपल्याला सावकाश करायचे. चला हे बघा आता हे मीठ आहे ना मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा आता आपल्याला आहे ना इथे काय करायचं आहे, हे बघा सगळं मीठ व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. हे बघा आता हे मीठ आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता त्याच्यानंतर हे बघा आता तव्यावरती पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला आता इथे बघा तवा छान असा कपड्याने पुसून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपल्याला तवा गार करून घ्यायचा आहे आपल्याला डोसा बनवण्यासाठी. हे बघा परत आता तवा खूपच गरम आहे, आपल्याला अजून एक दोन टाईम आहे ना पाणी टाकून छान तो पुसून घ्यायचा आहे. आता इथे आपला तवा डोसा बनवण्यासाठी तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपल्याकडे बघा डोशाचं पीठ असतं ना, इडली डोशाचं, तर हे डोशा डोशाचं पीठ आहे माझ्याकडे. आता हे ना हे बघा टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती छान असा पसरावून घ्यायचा, जितका पातळ हवा तितका पातळ करायचा. हे बघा अजिबात तव्याला असा चिपकून राहणार नाही, एवढा छान कुरकुरीत होणार. हे बघा चला इथे आपला डोसा छान असा झालेला आहे टाकून आणि बघू शकता किती छान अशा तो जे तो सुटून येतो. तुम्ही नक्की करून बघा, ही पद्धत वापरून बघा. हे बघा चला इथे छान असा मी तुम्हाला लोखंडाच्या तव्यावरती डोसा बनवून दाखवलेला आहे. हे बघा चला त्याच्यानंतर आहे ना सगळे डोसे मी असेच बनवून घेतलेले आहे. कसं वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. हे बघा लोखंडाच्या तव्यावरती डोसे आपले तयार झालेले आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.